जळगाव शहरातील मनपा वार्ड क्रमांक दोनमधील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत कांचननगर परिसरातील रस्त्यांची गेल्या दीड वर्षांपासून वर्क ऑर्डर निघाली असताना मक्तेदाराकडून मात्र रस्त्यांच्या कामाला सुरुवात होत नसल्याने येथील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. आज परिसरातील नागरिकांनी जिल्हाधिकारी तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता प्रशांत सोनवणे यांना निवेदन दिले. पंधरा दिवसांच्या आत मक्तेदार बदलवून लवकरात लवकर हा रस्त्यांचा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा आम्ही उपोषण करू, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र कोळी यांनी यावेळी दिला. यावेळी माजी नगरसेविका कांचन सोनवणे, सुंदरबाई सोनवणे, सुरेखा वारकर, नामदेव पाटील, महेंद्र बाविस्कर, पेमराज ठाकरे, रवींद्र कोळी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव कांचन सोनवणे, मी नगरसेविका कां कांचन नगर वार्डातील आणि माझ्या वार्डातील दोन वर्ष झाले अ, शंभर कोटी निधीमधनं आमचे दोन कोटी मंजूर झालेले. आमच्या वार्डाचे उर्वरित तीनच रस्ते झालेले आहे आणि बाकीचे रस्ते उर्वरित बाकी आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या महिला व सगळ्या आम्ही इथं उपोषणाला बसणार आहे. पंधरा दिवसांनी आमच्या रस्त्याचे काम नाही झाले तर आम्ही सगळेजण उपोषणाला बसणार आहे, कारण की त्यांनी बाकीच्या रस्त्यांवर खूप खडी टाकून ठेवलेली आहे. त्यामुळे लहान मुलं पडतात, लहान मुलांना खूप त्रास होतोय, नागरिक पडताय, अ, तसंच अ, ज्येष्ठ नागरिकांना खूप त्रास होतोय. तुम्हाला जर काम करायचे नव्हते तर तुम्ही खडीकरण का टाकून ठेवलं? दीड दोन वर्ष झाले तुम्ही तिथं खडी टाकून ठेवलेली आहे. ते माझ्या नागरिकांना खूप त्रास होतोय. त्यामुळे आज माझ्या नागरिकांना आम्ही सगळेजण इथं उपोषणासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसांना अ, ते निवेदन दिलेले आहे आणि आम्ही पी डब्ल्यू ए साहेबांना पण उपोषण अ, निवेदन द्यायला जाणार आहोत. आणि बाकी सगळं
किती दिवसापासून रस्ते नाहीये, काय समस्या सामोरे जावं लागतंय तुम्हाला?
आमच्या वार्डात दीड दोन वर्ष झाले रस्तेच नाही. आज इथं पंचवीस वर्ष झाले आमच्याकडे रस्ते नव्हते. मी निधी मंजूर करून आणला दोन कोटीचा, तो सुद्धा ते कामाला तयार होत नाहीये. तर हे टेंडर वगैरे सगळं पास झालेलं आहे, पण ते वर्क ऑर्डर सगळं निघून गेलेलं आहे.
टेंडरिंग झालेलं आहे का त्याचं?
पण यांना काय प्रॉब्लेम आहे ते नेमके हे यांनी समोर येऊन नागरिकांना तरी सांगावं.
मी सामाजिक कार्यकर्ता राजेंद्र कोडी, कांचन नगरातील वार्ड क्रमांक दोन अ, जागृत गुरुदत्त मंदिर हरिओम नगर यातील रस्तेची अवस्था खूप दैनंदिन झालेली आहे. गेल्या या एरियात जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्षापासून रहिवासी राहतात, परंतु चाळीस ते पन्नास वर्ष झाल्यापासून या एरियात कोणत्याही प्रकारचे रस्ते हे झालेले नाही आहेत. गेल्या दीड वर्षापासून मक्तेदार यांना कामाचे आदेश दिलेले आहेत, तरी मक्तेदार हे हलगर्जीपणा करीत आहेत आणि सदरू रोड हे तयार करीत नाहीत. जर मक्तेदार अ, हा रोड तयार करत असणार तर अन्य मक्तेदाराला शासनानं नियुक्ती करावी. जर शासन नियुक्ती करून पंधरा दिवसाच्या आत ह्या रस्त्याची काम लावत नसणार तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला पंधरा दिवसाच्या नंतर बसणार आहेत.
एखाद्या महिलांचं.